जग बदलणारा बापमाणूस हे जगदीश ओहोळांचं पुस्तक आत्ता माझ्या हातामध्ये आलं. खरं म्हणजे या पुस्तकाविषयी बरंच औत्सुक्य होतं हा, आणि मी ऐकलंही होतं बरंच, बऱ्याच जणांकडून ऐकलं होतं. जगदीश आज स्वतः आले आणि त्यांनी मला हे पुस्तक दिलं आणि माझ्या लक्षात असं आलं की हे बाबासाहेबांबद्दल फार वेगळ्या प्रकारे मांडणारं पुस्तक आहे. बाबासाहेबांविषयी खूप खूप पुस्तकं आहेत, सगळीच पुस्तकं महत्त्वाची आहेत, त्याच्यामध्ये काही शंकाच नाही. पण मला नेहमी असं वाटतं की नव्या पिढीपर्यंत हा सगळा इतिहास पोहोचवणं फार आवश्यक आहे. ते आपल्यासमोरचं आव्हान आहे. नव्या पिढीने वाचलं पाहिजे असं आपण म्हणत असतो, पण नव्या पिढीला नव्या पिढीच्या शैलीमध्ये काही दिलं तरच ती वाचते, अदरवाईज ती वाचत नाही. आणि बाबासाहेब आंबेडकर हा आपला सक्सेस पासवर्ड आहे, बाबासाहेब हा आपला आयकॉन आहे, हे त्या पिढीला तेव्हाच कळेल जेव्हा त्या पिढीच्या शैलीमध्ये, त्या पिढीच्या भाषेमध्ये बाबासाहेब सांगितले जातील. आणि मला असं जगदीशचं वेगळेपण असं वाटतं की त्यांना त्या पद्धतीने बाबासाहेब मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे पुस्तकाची एकतर मांडणी खूप वेगळ्या प्रकारची आहे. मी शैली बघत होतो, त्या शैलीमध्ये सुद्धा एक स्टोरी टेलिंग आहे, मोटिवेशनल स्टोरी सांगावी अशा प्रकारची गोष्ट आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाजूला जे लीड केलं आहे, ज्याला आम्ही वर्तमानपत्रवाले इंट्रो म्हणतो, लीड म्हणतो, तर ते म्हणजे थोडक्यात समजा एखाद्याला असं वाटलं की मला सगळं वाचणं शक्य नाहीये, तेवढा वेळ नाहीये, तर अगदी प्रत्येक पानावर ज्या चौकटी आहेत त्या चौकटींमधून जगदीश म्हणतो त्याप्रमाणे ते रील आहे की समजा तुम्हाला पूर्ण चित्रपट पाहता येणं शक्य नाही, तर त्या रीलमधून तो विचार किमान काय आहे, तो थॉट काय आहे ते लक्षात येतं. आणि मग कल्पना येते आपल्याला की ज्या माणसाचं आयुष्य इतका संघर्षाचं आहे, जो माणूस जन्माला आला अशा प्रकारच्या सगळ्या पार्श्वभूमीमध्ये की जिथे तुम्हाला साधे माणूसपणाचे हक्क नव्हते, तुम्हाला साधं पाणी पिणं शक्य नव्हतं, अशा माणसांना एवढं जग बदलून टाकणं, अशा माणसानं ज्या प्रकारची क्रांती केली आहे ती नक्की काय आहे हे कळणं फार महत्वाचं आहे. अनेकदा काय होतं म्हणजे आपल्याला एक सवय लागली आहे, आपण माणसांचा देव करून टाकतो. बाबासाहेबांचं पण आपण देव केलंय, आपण छत्रपती शिवरायांचं पण देव केलेलं आहे, ते महत्वाचं आहेच. पण बाबासाहेब असं म्हणाले होते की भक्त होऊ नका, कोणाचाही भक्त होऊ नका, तुम्ही माणूस समजून घेतला पाहिजे. आणि मला असं वाटतं की बाबासाहेब समजून घेणं फार महत्वाचं आहे. एकदा देवारात ठेवलं की मग सोपं असतं, मग काय वाचण्याची गरजच नाही, आमचा देव आहे. अरे पण त्या देवाचं वेगळेपण काय, ते तो देव नव्हता, ते माणूस होते म्हणून जास्त महत्वाचं आहे. एका माणसानं या प्रकारचा प्रवास करणं आणि एवढ्या अनेक माणसांना माणुसकीच्या वाटेवर आणणं ही किती मोठी गोष्ट आहे. म्हणजे मला असं वाटतं की हा सगळा प्रवास जो आहे ना, हा प्रवास समजणं म्हणजे सर्व हाराते शासन करता असं जगदीश एक प्रकरण आहे. आणि ते मला फार महत्वाचं वाटतं की जेव्हा समाजातले गरीब कष्टकरी लोकांच्या घरांना भिंतीही नव्हत्या, ते झोपड्यात राहायचे, तेव्हा दूरदृष्टीचे बाबासाहेब त्यांना सांगतात, स्वप्न दाखवतात की जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, मला शासन करते जमात व्हायची आहे. आज सर्वांना पक्क्या भिंतीची पक्की घरं आहेत, पण त्या घरात बाबासाहेबांचा हा विचार आहे का, हा खरा सवाल आहे. आता सर्वांनी आपल्या घराच्या म्हणजे मनाच्या भिंतीवर हा विचार कोरणं गरजेचं आहे. हे किती महत्वाचं आहे की मुळामध्ये आज मी जो काही आहे, कोणीही, कोण या देशातला कोणी, कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा, कुठल्याही पंथाचा, स्त्री आणि पुरुष कोणी असेल, आज जो काही आहे तो बाबासाहेबांमुळे आहे.
पण बाबासाहेबांचा हा विचार त्याला कळालाय का? बाबासाहेब नक्की काय मांडत होते? बाबासाहेबांनी कुठल्या जातीसाठी काम नाही केलं, बाबासाहेबांनी कुठल्या धर्मासाठी काम नाही केलं, बाबासाहेबांनी अवघ्या मानवी समुदायासाठी काम केलं, मानवतेसाठी काम केलं. हे काम लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, हा विचार लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. बाबासाहेबांमुळे तुम्हाला घर मिळालं, बाबासाहेबांमुळे तुम्हाला गाडी मिळाली, बाबासाहेबांमुळे तुम्हाला अधिकार मिळाले, पण तुम्हाला बाबासाहेब मिळाले का? तुम्हाला बाबासाहेब कळले का? हे पण समजणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला याचं सगळ्यात महत्वाचं वेगळेपण असं वाटतं की कुठल्याही वंचित प्रतिकूलतेमध्ये जगणाऱ्या कुठल्याही तरुणाला हे पुस्तक वाचून असं वाटेल की अरे, मला याच्यावर मात करता येणं शक्य आहे, मी हा संघर्ष करू शकतो. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. प्रतिकूलता जेव्हा असते ना, तेव्हा त्यासारखी अनुकूल गोष्ट कुठलीच नसते. उलटपक्षी खूप अनुकूलता असतात तेव्हा माणसं काहीच करत नाहीत. त्यामुळे प्रतिकूलता ही संधी असते. मला असं वाटतं की तुम्ही कुठल्याही जाती पंथाचे, धर्माचे कुठलेही असा, तुम्हाला हे पुस्तक वाचल्यानंतर असं वाटेल की मी माझं जग बदलू शकतो. हे कळणं ही फार महत्वाची गोष्ट आहे. मी कुठल्याही प्रतिकूलतेवर मात करू शकतो, मी कुठल्याही प्रतिकूलतेचं रूपांतर अनुकूलतेमध्ये करू शकतो, हे वाटणं हे पुस्तकाचं सगळ्यात महत्वाचं यश आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्या बापांना असं वाटतं की माझ्या पोराला जरा नीट रस्त्यावर आणलं पाहिजे, त्याला तुम्ही काही सांगू नका, हे पुस्तक द्या.